सांगोला तालुक्यातील चिकमहुद गावाजवळ बंडगरवाडी येथे आज फार मोठी दुर्घटना घडली. कामावरून परत असताना सहा मायमाउल्यांना भरधाव येणाऱ्या मोटरगाडीनं धडक देऊन त्यांचा जाग्यावर दुर्दैवी मृत्यू झाला. मनाला अतिशय सुन्न करणारी ही घटना आहे. कटफळ गावामध्ये आणि तालुक्यातील सबंध परिसरामध्ये फार मोठी शोककळा पसरलेली आहे. सांगोला तालुक्याच्या इतिहासामध्ये हा काळा दिवस समजावा लागेल. त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सर्वजण खंबीरपणानं उभा राहू आणि या कुटुंबाला त्यांच्यातून सावरण्यासाठी राज्य सरकारच्या मदत आणि पुनर्वसन खात्याकडून त्यांना भरीव अशी मदत देण्याचा लवकरच प्रयत्न करून ती मदत लवकर कशी त्यांच्यापर्यंत पोहोचेल असा निश्चितपणानं आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रयत्न करू.